आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला. आगा माझ्यावरी जागवितो रात सारी,
अरे यार कोण आहे रे बाबा, एवढा सकाळ सकाळी आलो.
जागवितो रात सारी. आज गोंधळाला
अरे बाबा
गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ
कोण होय? काय पाहिजे? भाजी पोळी काही नाही आमच्या घरी, आज उपास आहे आम्हाला सगळ्याले.
ये.
आता काहीच नाही आहे. रोज रोज मागायला येता तुम्ही. आता नाही काहीच, नंतर येता, नंतर येता, नंतर नाही, नंतर येता, नंतर येता, आता काहीच नाही आहे.
लोक देवाले नाही विचारत. मी आली सध्या जेवण करायला, तर मला ओळख.
आई नाव तुझे घेता, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आई
अरे यार ते पोरगी म्हणे पोळी भाजी दे म्हणे मले, पण मी तिला दिलं नाही. आता तर नवरात्र चालू आहे, ते देवी का कोण आहे आता मली नाही माहीत.
आज गोंधळ
दिलं पुरलं असतं, माझ्या गाडी पोळी भाजी पण होती. मी तिला फोन येतो आता.
गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये.
कुठे गेली? दिसून नाही राहिली. हा गेली कुठं?
काल येईन मला भाजी पोळी नाही दिली, आज पाहतो दिन काय.
गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये.
अरे आता कोण आलं रे बा? कालची हे येतच असते पोरगी तर असेल कालची भी मागायला आली ती. चला फोन येऊ. आज जर ते आली आपण तिले देऊन देऊ पोळी भाजी. कोण रे? कुठे कोण आहे तू? आहे अहो पाहिजे तिथं कोण आहे? देवी आहे, देवी देवी. अहो चल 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 चल.
अरे दाखव बरं कुठे आहे तो?
काय तुला हे काय देवी माता?
कुठं आहे रे?
ते ते देवी माता.
मला तर दिसूनच नाही राहिली.
अहो
नाही का निरा काय बात्रीपणाच करतो बापा.
हो बाय
काही ना काही मला तर अजिबात नाही दिसू राहिली.
देवी माता, मला माफ करून द्या माता. भूल भूल झाली माझ्याकडून. काल तुम्ही आले होते पण मी तुम्हाला पोळी भाजी दिली, माफ करून द्या.
कोणत्या रूपात देव येऊ शकते हे तुम्हाला माहित नाही, आता लक्षात घ्या.
हा जय अंबा माता. पाय लागू द्या.
आज गोंधळाला ये.
आज मला देवीनं दिलं दर्शन. कोणत्या रूपात देव येईल तर काही सांगता नाही येत. जय माता दी. तर मग आमचा व्हिडिओ कसा आवड वाटला तर कमेंट नक्की सांगा. आणि सोरा आहे नाही?
हा.
हाव हाव.
आहे ना?
लाईक करा, आम्हाला शेअर करा, आमची देवी माताला बघा.
शेअर करा.
कमेंट
आमची देवी माता कशी दिसते हे पण आम्हाला सांगा.
कमेंट करा मग आणि फॉलो फॉलो पण करा. आहे ना प्रणीत?
हा.
चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
Bye Bye bye.
bye.